या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Shreeji Landmark. Two B H K and three B H K spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
जेव्हा हा आजार सुरू होतो तेव्हा तो झटपट वाढतो, म्हणजे त्याचं सुरू होण्यापासनं ते त्याची तीव्रता वाढेपर्यंत अगदी काही तासांचा किंवा काही दिवसांमध्ये हे होऊ शकतो. त्यांशी खूप बोलायची इच्छा होऊ शकते. सकाळी उठून मित्रांना फोन करणं, नातेवाईकांना फोन करणं, लोकांना, अनोळखी लोकांना भेटून त्यांच्याशी बोलणं. बडबड खूप वाढते, कारण विचार खूप यायला लागलेत मनामध्ये, त्यामुळे बडबडचा पण वेग खूप वाढतो. खूप जास्त बोलायला लागतात पेशंट्स. मनामध्ये मोठे मोठे विचार यायला लागतात. मला माझ्याकडे काहीतरी दैवी शक्ती आहे, मला देवानी पृथ्वीवर काहीतरी मोठं कार्य करायला पाठवलं आहे, किंवा मी मोठ्या मोठ्या लोकांना ओळखतो, माझ्या खूप मोठ्या मोठ्या ओळखी आहेत, मी राजनीतिक लोकांना ओळखतो, मी ॲक्टर्सला ओळखतो, मी स्पोर्ट्समन लोकांना ओळखतो, मी काहीही करू शकतो, माझ्याकडे खूप जास्त शक्ती, मी काहीही करू शकतो, असंही या आजारात वाटू शकतं. आज आपण बोलणार आहोत बायपोलर मूड डिसऑर्डर या आजाराविषयी. बायपोलर मूड डिसऑर्डर या आजारामध्ये दोन पोल्स असतात. एक असतो वरचा पोल, ज्याला आपण म्हणतो मेनिया किंवा उन्माद, आणि एक असतो खालचा पोल, ज्याला आपण म्हणतो नैराश्य किंवा डिप्रेशन. मेनिया हे जे वरचं पोल आहे, ज्याला आपण मराठीमध्ये उन्माद म्हणतो, तर या मेनियाचे पहिल्यांदा जो झटका पेशंटला येतो तो साधारण अठरा ते पस्तीस या वयोगटामध्ये. स्त्री पुरुष दोघांमध्येही समानरित्या हा मेनियाचा आजार होऊ शकतो. या आजाराच्या होण्याच्या मागचं प्रयो कारण म्हणजे की अनुवंशिकता. परिवारामध्ये जर कोणाला बायपोलरचा आजार असेल, आई वडील, भाऊ बहीण किंवा काका मामा आत्या मावशी, तर मग त्यांच्याकडनं अनुवंशिकरित्या ते आपल्याकडे पण येऊ शकतं. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अंमली पदार्थाचं सेवन करणं, त्याच्यामध्ये ॲम्फिटामाइन्स येतात, कोकेन येतं. तर हे असे काही अंमली पदार्थ आहेत ज्याचं सेवन केल्यामुळे नव्याने या आजाराची सुरुवात होऊ शकते. किंवा स्टिरॉइडचा वापर करणं, जे जिमला जाणारी लोक आहेत ते बरेच वेळा स्टिरॉइडचे इंजेक्शन्स घेतात, स्टिरॉइड वापरतात, त्याच्यामुळे पण या आजाराची सुरुवात होऊ शकते. जेव्हा हा आजार सुरू होतो तेव्हा तो झटपट वाढतो, म्हणजे त्याचं सुरू होण्यापासनं ते त्याची तीव्रता वाढेपर्यंत अगदी काही तासांचा किंवा काही दिवसांमध्ये हे होऊ शकतं. तर सुरुवातीला याचं पहिलं लक्षण म्हणजे झोप कमी होणं. पेशंट्स अगदी रात्री दोन तास झोपतायत किंवा झोपतही नाही आहे आणि तरीसुद्धा दिवसभर त्यांना फ्रेश वाटतंय असं होऊ शकतं. दुसरं लक्षण म्हणजे मूड त्यांचा खूप जास्त एक्साइटेड असू शकतो, खूप जास्त चिडचिडा, इरिटेबल असू शकतो, त्यांना खूप उत्तेजित वाटू शकतं. आणि जेव्हा सतत एक आठवड्यासाठी त्यांचा मूड उत्तेजित आहे किंवा चिडचिडा आहे तर त्याला आपण मेनिया असं म्हणतो. मग याच्यामध्ये रेसिंग ऑफ थॉट्स होतो, मनामध्ये खूप जास्त विचार यायला लागतात, मला हे पण करायचं आहे, मला ते पण करायचं आहे, अनेक विचार यायला लागतात. आणि मग जेव्हा हे विचारांचा वेग वाढतो तेव्हा कामाचा सुद्धा वेग वाढतो. मग पेशंट्स खूप कामं सुद्धा करायला लागतात, मग अनावश्यक कामं सुद्धा करायला लागतात जे काही गरजेचे नव्हते. मग त्याच्यामध्ये लोकांशी खूप बोलायची इच्छा होऊ शकते. सकाळी उठून मित्रांना फोन करणं, नातेवाईकांना फोन करणं, लोकांना, अनोळखी लोकांना भेटून त्यांच्याशी बोलणं. बडबड खूप वाढते कारण विचार खूप यायला लागलेत मनामध्ये, त्यामुळे बडबडचा पण वेग खूप वाढतो, खूप जास्त बोलायला लागतात पेशंट्स. मनामध्ये मोठे मोठे विचार यायला लागतात, मला माझ्याकडे काहीतरी दैवी शक्ती आहे, मला देवानी पृथ्वीवर काहीतरी मोठं कार्य करायला पाठवलंय, किंवा मी मोठ्या मोठ्या लोकांना ओळखतो, माझ्या खूप मोठ्या मोठ्या ओळखी आहेत, मी राजनीतिक लोकांना ओळखतो, मी ॲक्टर्सला ओळखतो, मी स्पोर्ट्समन लोकांना ओळखतो, मी काहीही करू शकतो, माझ्याकडे खूप जास्त शक्ती, मी काहीही करू शकतो, असंही या आजारात वाटू शकतं. मेनियामध्ये रिस्क टेकिंग बिहेवियर सुद्धा वाढतं. म्हणजे काय तर पेशंट्स व्यसनाकडे वळतात, दारू पिण्याचं प्रमाण वाढतं, ज्याला बिंज ड्रिंकिंग म्हणतात. म्हणजे जेव्हा हा उन्मादाचा थोडासा एपिसोड येतो तेव्हा खूप जास्त ते दारूचं सेवन करतात, खूप जास्त सिगरेट पितात किंवा खूप जास्त गांजा पि पितात. दुसरं म्हणजे पैसे खर्च करणं खूप वाढतं, मग लोकांकडनं पैसे उसने घेणं, मग कोणाला तरी पैसे देणं. आणि विशेष म्हणजे जेव्हा हा आजार बरा होतो त्याच्यानंतर पेशंटला आठवतच नाही की मी कोणाकडनं पैसे घेतले होते, कोणाला पैसे दिले होते. त्याच्यानंतर जुगार पण या आजारामध्ये पेशंटला खेळावंसं वाटतं, सगळंच करावंसं वाटतं. मग त्याच्यामध्ये जुगारही खेळावंसं वाटतं, मग त्याच्यामध्ये बरेच पैसे लोक हरतात सुद्धा. सेक्शुअल डिझायर खूप वाढतं पेशंटचं आणि मग त्याच्यामध्ये अनेक पेशंट्स प्रॉस्टिट्यूशनकडे सुद्धा वळतात. तर हे सगळे जी लक्षणं आहेत ही उन्माद किंवा मेनियाची लक्षणं आहेत. आता जेव्हा मेनियाचा एपिसोड पेशंट्सला येतो तेव्हा तो इतका तीव्र असतो की पेशंट्स चार लोकांकडनं कधी कधी आवरले जात नाही. मग त्यामुळे पेशंट्सला जेव्हा आणलं जातं तेव्हा तातडीने त्यांना ॲडमिट केलं जातं, त्यांना इंजेक्शन देऊन शांत केलं जातं, त्यांची झोप नियमित केली जाते आणि मग औषध गोळ्यांचं ट्रीटमेंट सुरू केलं जातं. आता याच्या ट्रीटमेंटमध्ये दोन प्रकार आहेत, एक म्हणजे इंजेक्शन जे जेणेकरून पेशंटचं उत्तेजना किंवा चिडचिड, त्याचं रागावरती नियंत्रण केलं जातं. आणि दुसरं म्हणजे औषध गोळ्या. तर औषध गोळ्यांमध्ये येतात मूड स्टेबिलायझर मेडिसिन, त्याच्यामध्ये काही अशी औषधं आहेत जे त्या पेशंटचा मूड स्टेबल करतात. आणि दुसरं असतं अँटीसायकॉटिक, म्हणजे त्याचं चिडचिड कमी करणं किंवा त्याचा भ्रम कमी करणं, त्यासाठी त्या अँटीसायकॉटिक औषधांचा वापर केला जातो. तर हे मूड स्टेबिलायझर आणि अँटीसायकोटिक औषधं, इंजेक्शन हे देऊन पेशंटला शांत केलं जाऊ शकतं. जर पेशंट खूप जास्त उत्तेजित आहे, खूप जास्त ॲग्रेसिव्ह होत आहेत आणि त्यांना औषध गोळ्यांनी पण शांत केलं जात नाही आहे, तर मग अशा वेळेला ई सी टी किंवा इलेक्ट्रो कन्व्हल्सिव्ह थेरपी, जे की खूप छान आणि खूप सेफ ट्रीटमेंट आहे, ते करून पेशंटला ट्रीटमेंट केलं जातं. मग या ट्रीटमेंटमध्ये काय केलं जातं की पेशंटला छोटीशी भूल दिली जाते आणि मेंदूला एका विशिष्ट ब्रीफ पल्स थेरपी ज्याला आपण म्हणतो, तर ब्रीफ पल्स दिला जातो. तर हे दिल्यानंतर पेशंटच्या मेंदूमध्ये जे रासायनिक बदल झाले, म्हणजे त्यांच्या मेंदूमध्ये जर डोपामिन रसायन वाढलेलं आहे तर त्याला आपल्याला कमी करायला मदत मिळते. तर हे झालं उन्माद. आणि नैराश्य. दुसरं म्हणजे बायपोलरचा जे दुसरा भाग आहे त्याला आपण म्हणतो नैराश्य. तर नैराश्याची लक्षणं काय असतात ते आपण एका आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. पण बायपोलरमध्ये जे नैराश्य येतं ते बऱ्याचदा सिव्हिअर डिप्रेशन असू शकतं. आणि बायपोलर डिप्रेशनमध्ये म्हणजे बायपोलरमध्ये जे नैराश्य येतं त्याच्यामध्ये आत्महत्येचे विचार खूप जास्त प्रमाणात पेशंटला येऊ शकतात. तर त्यामुळे या डिप्रेशनचं स्वरूप जे आहे ते थोडंसं ते नॉर्मल नैराश्यापेक्षा वेगळं असू शकतं. तर बायपोलर आजारामध्ये मेनिया आणि डिप्रेशन हे असं असतं. तर ह्या हा जो आजार आहे हा एपिसोडिक आहे, म्हणजे हा सतत राहणारा आजार नाही. काही दिवसांसाठी किंवा काही महिन्यांसाठी हा मेनियाचा एपिसोड आणि काही महिन्यांसाठी डिप्रेशनचा एपिसोड. पण या दोन एपिसोड्सच्या मध्ये, मेनिया आणि डिप्रेशनच्या एपिसोड्सच्या मध्ये पेशंट एकदम नॉर्मल असतात, त्यांचं काम करतायत, व्यवस्थित समाजामध्ये मिसळतायत, कोणी म्हणणारही नाही की यांना काही मानसिक आजार आहे. आणि ह्यामुळे काय होतं की अनेकदा नातेवाईकांना असं वाटतं किंवा पेशंट्सलाही असं वाटतं की आता आमचा पेशंट बरा झालाय, त्याचा तो एपिसोड येऊन गेलाय, आता तो एकदम व्यवस्थित आहे, मग आपण त्याच्या गोळ्या औषधं बंद करू शकतो. आणि मग इथेच प्रॉब्लेम होतो, कारण या आजारामध्ये मेंटेनन्स थेरपी अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे जो झटका त्याला पेशंटला येऊन गेलेला आहे त्याच्यानंतर हा पुन्हा येण्याची शक्यता खूप जास्त असते. म्हणून पेशंट्सच्या गोळ्या औषधं बंद करता येत नाही. पेशंट्सला गोळ्या औषधं आपल्याला कंटिन्यू करावे लागतात की जेणेकरून हा जो मेनियाचा एपिसोड येऊन गेला आहे किंवा डिप्रेशनचा एपिसोड येऊन गेला आहे हा पुन्हा पुन्हा रिपीट होणार आहे, ज्याला आपण मेंटेनन्स थेरपी म्हणतो. तर हे मेंटेनन्स थेरपी केल्यानंतर म्हणजे औषध गोळ्या जर पेशंटच्या सुरू राहून ठेवल्या तर हे जे एपिसोडिक पॅटर्न हे आपल्याला कंट्रोल करता येतं. बरेचदा काय होतं, पेशंट्स मग गोळ्या बंद केल्यामुळे रॅपिड सायकलिंग होतं, म्हणजे वर्षातनं अगदी चार चार एपिसोड येतात, कधी उन्मादाचे कधी डिप्रेशनचे. तर हे रॅपिड सायकलिंग झाल्यानंतर मग पेशंटचं क्वालिटी ऑफ लाईफ अफेक्ट होतं, कारण त्यांचं काम अफेक्ट होतं, त्यांचे पर्सनल रिलेशन अफेक्ट होतात आणि त्यामुळे मेंटेनन्स थेरपी अत्यंत आवश्यक आहे. तर बायपोलर मूड डिसऑर्डर याच्यामध्ये अनेक गैरसमज असे असतात की डॉक्टर आमच्या पेशंटला अमावस्या आली की खूप जास्त तो उत्तेजित होतो आणि मग बाकीच्या वेळेला नॉर्मल असतो. आम्हाला वाटतं काहीतरी बाहेरचं झालेलं आहे, ते बाहेरचं वगैरे काही नसतं. हे हा जो आहे हा मानसिक आजार आहे आणि ह्याचा पॅटर्न एपिसोडिक असल्या कारणाने अनेक वेळेला आपल्याला असं जाणवू शकतं की अमावस्या आल्यानंतर याचा त्रास वाढतोय, पण याचं या अमावस्येशी काही घेणं देणं नाही. हा आजार आहे आणि ह्याला प्रॉपर ट्रीटमेंटची गरज आहे. धन्यवाद.